एक तुमच्या आई ठीक आहे युट्यूब वर लोकशाही वाचवा लोकशाहीला वाचवा करतो करतो हे रेग्युलर ह्याच्यावरती की युट्यूब आहे तुमचं लाईव्ह

झालं हो <monk Chief> मुख्य ना ओके सर सर भारतीय जनता पक्षाने सेल्फ गोल केला त्याच्याबद्दल त्यांना सगळं अभिनंदन मुंबई मुंबईसारख्या शहरामध्ये मनसे असेल काय किंवा शिवसेना असेल काय यांनी अगोदर आंदोलन उभं केलं होतं लुंगी हताव पुंगी बजाव असं आंदोलन केलं त्याच्यानंतर उत्तर भारतीयांच्या विरोधातलं आंदोलन केलं आणि मनसेने चक्क धारावी आणि या ठिकाणी छट पूजा जी असते त्या छट पूजेलाच विरोध केला आणि अनेक बिहारमधल्या राहणाऱ्या लोकांना त्यांनी त्रास दिला मारला ही अशी परिस्थिती आहे मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्ष नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला त्यामुळे बिहारमधील जनता आणि बिहारमधले कार्यकर्ते मुंबईचे राहतात उत्तर प्रदेशमधले कार्यकर्ते जे मुंबईमध्ये राहतात आणि साऊथ इंडियन जो आहे की ज्याला बीजेपी जवळची वाटत होती त्यांना आता असुरक्षित वाटायला लागलंय आणि अनेक जण आता लोकसभेची उमेदवारी आम्हाला वंचितच्या वतीने करायचं आहे असा संकेत त्या ठिकाणी देतात आहेत मुंबईचे उमेदवार आम्ही जाणीवपूर्वक जाहीर केले नाहीत त्याचं कारण की इलेक्शन सुरुवात झाल्यानंतर मनसेंचा पाठिंबा काँग्रेस बी जे घेतील आणि तो झाला तर मुंबईतलं पूर्ण असणारं गणित त्या ठिकाणी बदलतं त्याच्यासाठी आम्ही थांबलो होतो मुंबई आणि इतर मतदारसंघातील उमेदवार जे आहेत वंचितचे ते उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही असणारं जाहीर करू भाजपला okay. मनसेचा फायदा होणार मी आत्ताच आपल्याला सर सांगितलं की साऊथ इंडियन उत्तर प्रदेश आणि बिहार हा मतदार बीजेपी बरोबर होता तो राहणार नाही काल रात्रीपासून त्याचे संकेत त्या ठिकाणी आलेले आहेत आणि अनेक ठिकाणी ते उमेदवार सुद्धा पक्षामधले जे आहेत त्या ते पुढे येऊन इलेक्शन लढवण्याची सुद्धा भाषा बोलतात सर काँग्रेस भिवंडी आणि स्वत, थे सांगलीची जागा नाही काँग्रेसवाल्याने अगोदर स्वतःला काँग्रेसने ठरवलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये त्यांचं अस्तित्व त्यांना ठेवायचं आहे की नाही ठेवायचं आहे सांगलीमध्ये शिवसेनेचं काहीच नव्हतं पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मिळून ती जागा घेतली आणि आज सकाळीच माझ्याकडे विशाल पाटील हे येऊन गेले चर्चाही त्यांनी असताना केली आणि लवकरच काहीतरी ते निर्णय घेतील अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतोय विशाल पाटील माझी चर्चा झाली आहे मी सांगितलं निर्णय त्यांना घ्यायचा आहे आम्हाला काय निर्णय घ्यायचा त्यांची जाहीर झाल्यानंतर आम्ही जाहीर करू दिली आहे आता तीच लढणार आहे तर ऑफर काय देणार मी अजून कुठलाही आग्रह केलेला नाही आणि कुठलंही सजेशन त्यांना दिलेलं नाही त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलं आणि त्यांना म्हणालो की फॉर्म भरल्यानंतर आपण ठरू मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं की वंचितला अपेक्षित हुंडा मिळाला नाही म्हणून लग्न मोडलं निवडणुकीच्या याच्यामध्ये सीतांचा समझोता होतो आपण बघितलंय की महाराष्ट्र आघाडीच्या कालपर्यंत असताना वाटप झालं नव्हतं तर त्याने अशा माणसांनी असताना हुंड्याची चर्चाच करू नये असं माझं म्हणणं आहे नाही तर काढायला गेलो तर जसं इतर जणांना नंतर पब्लिकली फिरणं कठीण झालं तसं त्यांनाही सांगतो माझ्या नादी वंचितच्या नादी लागू नका ना आम्ही कपडे फाडण्यामध्ये एक्सपर्ट आहोत आपण मदत करणार मदत आपल्याला थँक्यू नो इश्यूज सर केजरीवाल की कल कोर्ट जो है कि उन्होंने दाखिल किया था उसको फटकारा है उसको रहा है क्या कहेंगे उसको मैं इतना ही कहूंगा कि सरकमस्टेंशल एविडेंस पर कोर्ट जा रहा है डायरेक्ट एविडेंस अभी तक आया नहीं है ये एक गलत ट्रेंड है ऐसा मैं मान के चलता हूं कि जब तक आपके पास डायरेक्ट एविडेंस नहीं है तब तक आप किसी के खिलाफ कार्रवाई नहीं कर सकती कानून ये कहता है कि आपके पास अगर सबूत है वो सबूत अगर कोर्ट ने मान लिया तो ये आप दोषी है वरना दोषी नहीं है तो इस प्रिंसिपल को देखेंगे तो कही सुनी हुई बात और पॉसिबली ये हो सकता है इस पर इसके थियोरी पर जो कोर्ट चल रही है वो मैं समझता हूं कि सही नहीं है और कोर्ट ने सीधे सीधे ईडी से पूछना चाहिए आपके पास ठोस पुरावा हो तो ले आइए सरकम एविडेंस मत ले आइए बातें सामने आई हो क्या है कि इतना जल्दबाजी में सब कुछ देखिए एक ऐसा कहूंगा कि कोर्ट ने ये, पे, ये इसका जवाब नहीं दिया है कि मुलून के मैजिस्ट्रेट कोर्ट में नवनीत राणा के खिलाफ फ्रॉज डॉक्यूमेंट करने का आरोप लगा हुआ है वो केस चली हुई है उसका आप उस तथ्य को न देते हुए जिस कमिटी ने उस तथ्य को लेकर रज... उनकी खारिज किया हुआ है आप कैसे कहेंगे कि ये हाई हाईकोर्ट की जुरिडिक्शन नहीं है मैं इतना कोर्ट से कहूंगा कि हाईकोर्ट की जुरिडिक्शन 226 और 227 ये आर्टिकल 32 से भी बड़ी है और ज्यादा है और इसलिए मैं कहता हूं कि हाई कोर्ट इज मोर पावरफुल देन दी सुप्रीम कोर्ट ओरिजिनल जुरुडिक्शन में ये ये, ये जजमेंट जो है मेरे ख्याल से कहीं कहीं चैलेंज होगा लेकिन इलेक्शन के बाद चैलेंज होगा क्योंकि ये ज्यूरिडिक्शन कार्टेल करने की बात हुई है ऐसा मैं मानता हूं वहां पर सुप्रिया सुळे किंवा शरद पवारांनी तुम्हाला जरा आग्रह केला किंवा विनंती केली मी बारां हायपोथेटिकलची उत्तरं देत नाही थँक्यू चला